एसटी बसमध्ये सीट मिळवण्यासाठी एका तरुण विद्यार्थ्यांनी खिडकीतून आत जाण्याचा प्रयत्न केला, मात्र हाच प्रयत्न त्याला खूप महागात पडला आहे. चालू असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल, बसमध्ये सीट मिळवण्याच्या नादात खिडकीतून आत जाताना त्या विद्यार्थ्याची काय अवस्था होत आहे ती. मात्र या व्हिडिओमधून हे बघणं गरजेचे आहे की जर का अशा पद्धतीने ही खिडकी पडत असेल तर एसटी बसची काय अवस्था असणार आहे, तेव्हा प्रशासनाने या बाबीकडेही लक्ष देणे गरजेचं आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.